हा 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 आपण
वॉच टाइम आता कंप्लीट नाही. दहा वीस तास दोन तास.
हा पैसा कमावतो ना.
नाही लाईव्ह मोबाईल उघड, मोबाईल उघड, मोबाईल उघड.
आजा रे भाई भोसडी.
युट्यूबले का?
हा, युट्यूब युट्यूब
अरे इंस्टाग्रामले का यार कोणी
म्हणा का. चाळीसगाव रेल्वे स्टेशन.
Hello hello.
तुम्ही बरं होतील नाही.
बघा किती मुलं चालले आमची टी ए भरतीला. चाळीसगाव रेल्वे स्टेशन.
तू कसं काय बिजी राहिला त्यात मग?
कमी फिर
तुझी बॉडी तुम्ही.
बॅग भावड्या, हा आमचा भावड्या आहे. फर्स्ट परची युट्यूब लाईव्ह आहे. फर्स्ट परचीवाला भावड्या.
हा बोल्या मी तर आज आहे.
चाळीसगाव जंक्शन युट्यूब लाईव्ह आहे, युट्यूब लाईव्ह. बघा कसे मुलं जेवत आहेत रेल्वे स्टेशनवर. बघा मुलांची अवस्था कशी आहे. मुलं स्टेशनवर जेवण करत आहेत.
का जॉईन होईल ते का?
ते दिसत नाही तटे. जो मी एंड करत होतो ना त्यावर क्लास लाईव्ह करत होतो. तू देखत होता का?
नाही.
हा हा लाईव्ह होता. अं, तो जॉईन झाला होता ना रे धीरज. धीरज माझ्या
बरोबर.
मी चक्कर वाडव्यात चालू शिकवत होतो.
युट्यूबला कोण घेतलेला आहे राहत नाही.
अरे आधी किरा
इंस्टाग्रामला ला तुम्ही इंस्टाग्रामला.
हा ते देख रे.
एकोणावीस.
चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर बघा टी एम टी ए वाल्या मुलांची गर्दी. सर्व नाशिक येथे देवलाली कॅम्पला भरतीला जात आहेत.
बघा आमची पोरं बहाड बहाड गावाची मुलं फक्त टी ए लवर.
नानखुडा. नानखुडा जळगाव धुळा यावंच लागतं.
जळगाव धुळे, चाळीसगाव जंक्शन. चाळीसगाव जंक्शन येथे Live T A para T A पॅराची मुलं फिजिकलसाठी जात असताना चाळीसगाव जंक्शन. ते बंद होणार रे, ते बंद होणार.
हा दिख रहा कोणी?
व्हिडिओ कॉल कर ना, उपडाला कर व्हिडिओ कॉल.
कोणी लाईन आहे का?
हा,
नाही. हा याला काढा लवकर.
यांचा मोबाईल घे, यांचा सबस्क्राईब कर.
या
हा नाही,
फोनकडे मोबाईल मागा ना. लाईव्ह डाउनलोड कर ले जरा.
हा सेव्ह होईल ना ती.
लाईव्ह डाउनलोड कर ले जरा. लाईव्ह का?
लाईव्ह आहे ना.
किधर दिख रहा? मेरे वीडियो होता है. हाँ.
तीन जण आहेत पहिले, बावीस तेवीस जण घेतात. बोल
हेलो गाइस, आप देख सकते हैं हम चालीस स्टेशन पे आए हुए हैं.
बोल बोल बोल, अरे बोल.
हेलो गाइस, आप देख सकते हैं हम टी ए भर्ती के लिए जा रहे हैं. और भाऊ का नाम क्या है? भाऊ Chetan भाई आज एक सोलह में मारने वाला है स्वप्ने में.
Chetan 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 creation, Chetan creation YouTube channel आहे आपलं.
Chetan creation है यूट्यूब चैनल है भाई का, सब लोग सब्सक्राइब मत करो पर लाइक जरूर करो.
हा,
बाय.
बाहेर
बाहेर आलो की देखील मग नाटक होत आहे का उपास करू ना तुझा.
क्लास पण आहेत म्हणा बाहेर.
हा तू तुम्ही नाही राहत कधी हो, इथलं भारी काम करणार यार.
टी ना क्लास पण आहे बाहेर. हा,
नाही मी यश दिसा नातेवाईक आहे.
यश कोळी
नाही यश
मग शोल्डर
नाही,
पुढे येवले काय
सुतार
सुतार,
अरे निर्धन कर रे काय तो यश.
यश धनगर कसं बाय माझा.
हा काय हा इकडनं बाय रत्न बाय नाही.
अरे सर मी वय कसं बरोबर टीका मिका लावतो, टीका मिका लावतो.
हा यश अतुल
अतुल धनगर,
हा बस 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 धनगर.
हा तो साई या नातेवाईक आहेत म्हणा.
चेन्नई एक्सप्रेस.
हा
नाही, कसबे बाय मग वेगळा क्लास आहे, आमना बाड मग वेगळा आहे.
इकडनं बाय नाही जास्त बेकार दिसतोस मान पण तुम्हाला बाय तुम्हाला बाय मग गण्याला ओळखच नाही.
कसं गण्या कोणता?
स्टेटस ठेवत गडी गडी गण्या होईस ना गण्या
नाही तो चमार नाही तो.
बारे या पोळी ती बाबा लाईन चालली ना त्याला
हा, अरे काय विषय.
मला कोणी बोलला मी बोलले बॅटरी
Chennai express, Chennai express train Chalisgaon जंक्शनला आलेली आहे, पण त्या ट्रेनला आपल्याला जायचं नाहीये. आपली गाडी पॅसेंजर गाडी आहे. ही अमृतसर एक्सप्रेस बघू शकता. टी ए वाल्या मुलांची किती गर्दी आहे चाळीसगाव जंक्शनला.
Only T A T A T A.
पोरं पास होतील फक्त दोनशे मधनं चार, चार किंवा तीन. पण गर्दी बघून असं वाटतं की किती किती मुलं भरती होतील आणि किती नाही. हा आमचा दुर्गेश, वय बसत नाही, वय वर्ष फक्त सोळा वर्ष, पण नान भरतीचा ते म्हणत नाही का, भरतीचा नान सुटत नाही. सोळाव्या वर्षी मुलाचं स्वप्न आहे की भरती व्हावं असं.
नांदो बाकी काही नाही.
बघा आमच्या गावाची मुलं किती आहे
कष्ट मुलं
सर्व. आमच्या गाव बहाडगाव, चाळीसगाव तालुका बहाडगाव येथील सर्व वीस पंचवीस जण आहेत. त्यापैकी चार पाच जण तरी ग्राउंड मारतील अशी आशा आहे. आपले बहाड येथे क्लासेस पण आहेत, Chetan Creation युट्यूब चॅनल पण आहे. जे जे ग्राउंड क्लिअर करतील त्यांनी चेतन क्रिएशन युट्यूब चॅनलला जाऊन अवश्य भेट द्या. सेव्ह होतो करतो डायरेक्ट युट्यूबला लाईव्ह होतो, डायरेक्ट सेव्ह होतो तो.
गॅलरीमध्ये ना,
सेव्ह जर हा नाही.
गॅलरीमध्ये सेव्ह होणार नाही का? गॅलरीमध्ये आता तू ना काढ.
बघा, चेन्नई एक्सप्रेस ही ट्रेन चाळीसगाव जंक्शनला आता उभी आहे. या गाडीच्या पाठीमागे आमची भुसावळ मेमो म्हणजे पॅसेंजर ट्रेन येत आहे.
कोण आहे रे?
अरे, युट्यूब लाईव्ह येतो.
नाही, युट्यूबला का टाका मला फोटो.
ग्राउंड मारणार आहेत आपण.
तर डॉक्युमेंट काय काय लागे आधी?
डोमोसाईल सर्टिफिकेट तर बघा.
उतराले रे. उतराल काय लागी?
कुठे?
चढ मत मग.
डोमोसाईल, आधार कार्ड, फोटो.
बस.
बस.
मत मग घुस त्या मग लगेच उद्या असेल लगेच.
मग एस टी गाडी में एंट्री बस.
जी बाई.
Hello, hi guys, I am Nashik Deolali T A भरती कमिंग सून. आज होतो.
करू का कट?
नाही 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 नाही, कसं करणार? कोण देखील नाही लढून जाणार.
कोणी?